Manoj Jarange पाटलाबाबत वादग्रस्त वक्तव्य. बीडमध्ये मराठा समाज रस्त्यावर. बीडमध्ये मराठा समाज आक्रमक झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथ वनवे यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केले होते. या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला. मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ घोषणाबाजी सुरू आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयावर मराठा समाजाचा मोर्चा काढण्यात आला. शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसर ते पोलीस अधीक्षक कार्यालय मराठा बांधवांनी मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी केली. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर सध्या जिल्ह्यात सोशल वार रंगला असून दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला. अशातच पोलिसांचा या सर्व परिस्थितीवर वाच असून शांततेचे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद.